नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे येवला, आवक आहे पंधरा हजार क्विंटल, जात आहे लाल कांदा, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार सहाशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती धुळे, आवक आहे दोन हजार तीनशे सदुसष्ट क्विंटल, जात आहे लाल कांदा, किमान दर शंभर रुपये, कमाल दर तीन हजार एकशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर एक हजार नऊशे रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव, आवक आहे अकरा हजार पाचशे नऊ क्विंटल, जात आहे लाल कांदा, किमान दर सहाशे रुपये, कमाल दर दोन हजार दोनशे बावन्न रुपये, सर्वसाधारण दर एक हजार नऊशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव निफाड, आवक आहे एक हजार पाचशे पन्नास क्विंटल, जात आहे लाल कांदा, किमान दर एक हजार एक्कावन्न रुपये, कमाल दर दोन हजार एकशे पंच्याऐंशी रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर, आवक आहे बारा हजार आठशे क्विंटल, जात आहे लाल कांदा, किमान दर एक हजार रुपये, कमाल दर दोन हजार दोनशे एकसष्ट रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार रुपये. पुढील बाजार समिती जळगाव, आवक आहे तीन हजार दोनशे बावन्न क्विंटल, जात आहे लाल कांदा, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एक हजार सहाशे बासष्ट रुपये, सर्वसाधारण दर एक हजार एकशे बावन्न रुपये.